श्रोते हो नमस्कार. स्पंदन वृत्त आणि व्यक्तींचं ह्या कार्यक्रमात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. श्रोते हो, कार्यक्रमात ऐकूया साहित्य अकादमीचा युवा पुरस्कार प्राप्त युवा लेखक देविदास सौदागर यांचं कविता वाचन.
नमस्कार, मी देविदास सौदागर. माझ्या पहिल्या कवितेचं नाव आहे दुष्काळाची धग संपल्याची नोंद. किती केले उत्खनन पण हाती फुफाटा आला. वैशाखी आयुष्य श्रावणाचे भुकेले झाले. तळहातावर साचत राहिले रक्ताचे नकाशे. भेगाडल्या जगण्याचे उरले संदर्भ ओले. कष्टाचे सगळे अवशेष हळूहळू विरघळताना भरल्या डोळ्यातून वाहिली फक्त आषाढधारा. घराच्या भिंतीवर नागाची काच चमकली, तिला नव्यानं झुलवतो हा पाऊस वारा. कैद मोठी विचित्र गोष्ट आहे. पाऊस कितीतरी वेळा करतो वेषांतर. नदीच्या संगमावर उभं राहून कसं मोजायचं आता हे नेमकं अंतर. सगळ्याच वाटा पाण्याने पुसून गेल्या. पाय रुतवून केली नवी पाऊलवाट. पापण्यांना झोके देणारी एक झुळूक भोवताली अनामिक अंधार धंदाट. विहिरीच्या काठावर पाणी आलं तेव्हा घागरीच्या काठावर ओल आली अलगद. सखीच्या कमरेवर घागर हेंडकळली ती दुष्काळाची धग संपल्याची नोंद. सखीच्या कमरेवर घागर हेंडकळली ती दुष्काळाची धग संपल्याची नोंद. माझी दुसरी कविता आहे घाम मापक नाही म्हणून. खिडकीतून बघितले पळते चित्र प्रदर्शन. अमूर्त शैलीत वेळ संमोहित होत गेली. चेहरा विसरला, फक्त ओली नजर लक्षात राहिली. डोळ्यांची भाषा जागतिक स्तरावरील, बाकी भाषा आपतांसारख्या मर्यादित. प्रवास कुठूनही कुठवर होत राहतो गोल पायाने. आपल्या टोकदार पायाने आपल्याला रुतवून ठेवलं. एका मोहक केंद्रबिंदूमध्ये खोल रुतत गेलो. कुंभाराच्या चाकावरच्या मडक्यासारखं त्यातून उरलं फक्त झिरपलेपण. घाम मापक नाही म्हणून कळत नाही रक्ताचं वेषांतर. पारंबी प्रारंभी नेमकं काय करते? पारंबी प्रारंभी नेमकं काय करते? पाठीवर शंख घेऊन गोगलगाय कुठल्या युद्धाची सुरुवात करते? अशा प्रश्नाने आधी झोप उडवली, नंतर फक्त झोपच येत गेली. झोप पूर्वार्ध आणि झोप उत्तरार्ध हे खंड सांभाळत राहिलो अविरतपणे. ऐनवेळी फक्त त त प प एवढीच अक्षरे उमटली तेव्हा मुळाक्षरे मला फोलपट वाटली. जिभेच्या शेंड्यावर टिकवून ठेवली तथाकथित बाराखडी. पंक्तीत बसल्यावर आपल्याजवळ आल्यावर गोड संपलं एवढीच एक सांगण्यासारखी गोष्ट. तिखटाने तोंड जळाल्यावर फक्त चुना लावून पान देणारे भेटले. पोटाच्या खलबत्त्यात काळीज कुटत राहिले भूक पुन्हा पुन्हा.
जुन्या रक्ताचं वळण नव्या देहाला जुन्या वळणावर घेऊन गेलं. जेव्हा तेव्हा जर तर करत करत डोंगरावर बसून गावाकडं पाठ केली. नव्या चैत्र पालवीने उगाचच तोंडात चीक वाढवला. मनाने प्रचंड वेग धारण करून जग पालथं घातलं. थकून गेल्यावर कळालं, मोहोर सांभाळायचा सोडून वाऱ्यावर उडालो ही चूक झाली. थकून गेल्यावर कळालं, मोहोर सांभाळायचा सोडून वाऱ्यावर उडालो ही चूक झाली. माझ्या पुढल्या कवितेचं नाव आहे काळजातला उखाणा. आंबेमोहर होऊन समोर उभी राहिलीस, आंबेमोहर होऊन समोर उभी राहिलीस, हातात हात देऊन बदलल्या हस्तरेषा. माझ्या घामाची नोंद तुझ्या पदरावर केली, माझ्या घामाची नोंद तुझ्या पदरावर केली. सुपात पाखडली वावटळी परिस्थिती, सुपात पाखडली वावटळी परिस्थिती. इच्छा मळून मळून दिवस शेकत बसलीस, इच्छा मळून मळून दिवस शेकत बसलीस. कपाळावर स्थान देऊन मला उंची दिली, कपाळावर स्थान देऊन मला उंची दिली. काळजात ठेवून घेतला नावाचा उखाणा, काळजात ठेवून घेतला नावाचा उखाणा. मनगटावरच्या बांगड्यांनी केले वेळेचे परिभ्रमण, मनगटावरच्या बांगड्यांनी केले वेळेचे परिभ्रमण. गेलेले दिवस जपलीस उद्यासाठी, गेलेले दिवस जपलीस उद्यासाठी. ओठांनी सुरूच ठेवलं सुखाचं उत्खनन, ओठांनी सुरूच ठेवलं सुखाचं उत्खनन. हाती लागलेल्या क्षणांची पौर्णिमा केली, हाती लागलेल्या क्षणांची पौर्णिमा केली. रक्ताचं दूध करून समग्र गोकुळ घडवलं, रक्ताचं दूध करून समग्र गोकुळ घडवलं. ऋतुरहाट फिरवून कमरेवर घेतलीस निर्मळ घागर, ऋतुरहाट फिरवून कमरेवर घेतलीस निर्मळ घागर. गावची वाहती नदी डोळ्यात भरून घेतली, गावची वाहती नदी डोळ्यात भरून घेतली. खळखळतेपण अंगात मुरवून घेतलं, खळखळतेपण अंगात मुरवून घेतलं. कोरडवाहू भवताल वर्षावाने ओला केला, कोरडवाहू भवताल वर्षावाने ओला केला. जुन्या जाणीवेत मिसळल्या नव्या जाणीवा, जुन्या जाणीवेत मिसळल्या नव्या जाणीवा. रक्ताला रक्ताने ओळखीचे संदर्भ दिले, रक्ताला रक्ताने ओळखीचे संदर्भ दिले. नव्या पावलांनी रांगोळी निर्मिती झाली, नव्या पावलांनी रांगोळी निर्मिती झाली. उंबरठ्यावर उभे राहिले तुझ्या नजरेचे तोरण, उंबरठ्यावर उभे राहिले तुझ्या नजरेचे तोरण. माझ्या पुढल्या कवितेचं नाव आहे धगीचे दिवस. सुखाच्या शोधात बोरवेल मारणारे दिवस. कितीही खोल गेलं तरी फक्त गतकाळाचे अवशेष. सुखाची एक चिंगारीसुद्धा उडत नाही. कित्येक दशकावर पडलेला हा कोरडा दुष्काळ, कित्येक दशकावर पडलेला हा कोरडा दुष्काळ. बेंबीच्या देठापासून फिरणारं गुरुत्वाकर्षण, हा फिरता खोलगट भोवरा स्थिरतेने सांभाळ. ही भिरभिरती वावटळ या बिंदूत येऊन थांबते. बेंबी मागते पुन्हा एकदा तीच अमृतनाळ. पेटलेल्या वनव्याने पायाखालची ओल चोरली. वनवास संपल्यावरही समोर उभा अज्ञातवास.
तापलेल्या दुधावरचा लालपणा उरला डोळ्यात. जाडजूड साईसारखं प्रेम तरंगलं हृदयाच्या कप्प्यात. पत्र म्हणजे रद्दी नाही, पत्र म्हणजे रद्दी नाही, धगीच्या दिवसाची नोंद आहे. बोललेल्या गोष्टी फुलपाखरू होऊन हवेत उडाल्या, लिहिलेल्या गोष्टी ऋतून बसून शिलालेख झाल्या. मौनात गेलेला वेळ मनात उगाचच घुमत राहिला. तिच्या कमरेवर तिच्या कमरेवर हेंडकळत्या घागरीची पाऊल वाट, मनगटावर ओघळल्या खळखळत्या नाजूक लाटा. पोटात जपले तिने गेलेले दिवस उद्यासाठी. गोकुळ घडवताना तिला रक्ताचं दूध करावं लागलं. माझी पुढली कविता आहे भिजते नक्षत्र. प्रतीक्षेच्या वाटेवर उरलेला अंधार, प्रतीक्षेच्या वाटेवर उरलेला अंधार, मेणासारखे वितळणारे एक एक क्षण, मेणासारखे वितळणारे एक एक क्षण. पिंजऱ्यात कोण कैद आहे? पोपटाचा हा एक सनातन प्रश्न. पिंपळ पारावर सांडते रोज दुःख नवे, तळमळत्या नसांना हिशोब न पेलवणारा. किती पानाची ही नैसर्गिक दिनदर्शिका, दिवसाची गणती वावटळ सांग सांगते. किती पानाची ही नैसर्गिक दिनदर्शिका, दिवसांची गणती वावटळ सांगते. मुंग्यांना वारुळाचीच भीती, सळसळत्या विषाची भयान पाऊल वाट. नवनिर्मितीसुद्धा हक्कसोड मागते. साखरेचा एक कण तेवढंच एक समाधान. सर्वस्व विसरवणारे अलगद क्षण मोजकेच. क्षणाचे भोग घेताना नव्याने पाऊस धारा. एकाग्रतेचा बिंदुस्पर्श नवी उंची देतो. मागचा पुढचा काळ निव्वळ हेलकावता. वडाच्या झाडाला लोंबकळणाऱ्या सनावळ्या, वडाच्या झाडाला लोंबकळणाऱ्या सनावळ्या, जय पराजय तह यांची तटस्थ दखल. अजूनही भिजत्या नक्षत्रात नव्या नोंदी, प्रत्येक पावलाच्या मातीत उमटत्या खुणा. अजूनही भिजत्या नक्षत्रात नव्या नोंदी, प्रत्येक पावलाच्या मातीत उमटत्या खुणा. माझी पुढली कविता आहे भयान शांततेचे धारदार तुकडे. हरण उड्या मारणाऱ्या क्षणाची उसळती मेमरी, चॉकलेटला गुंडाळलेल्या पेपर इतके सैलसर कॉन्टॅक्ट, मनातलं बोलायचं तेव्हा झुलणारी बेभान रेंज, कित्येकदा निव्वळ कोरीच राहिलेली एकांताची पोस्ट, घेरलेल्या संकटात बळजबरीचे हास्य आवरण सेल्फी, सकाळ गिळंकृत करून उभा राहिलेला संभ्रमित व्हाईट ब्राईटनेस, सेल्फ अटेस्टेड करून घेतलं थेंबा थेंबा एवढं सुख, आतड्यात सदा पेटलेली भुकेची लाईट लाईन, घराच्या भिंतीवर उमटलेले कष्टाचे पिढीजात फिंगरप्रिंट, प्लास्टिकच्या पिशवीत सामावत जाणारा घोटीव बेशिस्तपणा, ठरवूनही डिलीट न होणारे भयान शांततेचे धारदार तुकडे, चांगल्या विचारांचा डी एन ए दुर्मिळ करणारा स्फोटक भवताल, कुठूनही उगवण्याची आयडिया निव्वळ अधांतरी होऊन गेलेली, आवर्जून स्पेस मागणारी ती एक हाक ऋतत तळ गाठणारी, चाकाच्या एंट्रीत पायाखालच्या मातीचे जबरी अपहरण, किती काळापासून संपलं नाही पळत्या इच्छेचं डाउनलोडिंग, किती काळापासून संपलं नाही पळत्या इच्छेचं डाउनलोडिंग, सेव्ह काहीच राहत नाही, हे उत्खननातलं तत्वज्ञान.
माझ्या पुढल्या कवितेचं नाव आहे मोल. कष्टाचे मोल उरलेले नाही, मोल द्यायला तयार नाही काळ, त्याच्यासोबत व्यवहार जमला नाही कधीच. पंचमहाभूते रोज करून देतात आठवण त्याच्या आधारावर उभे असलेल्या अस्तित्वाची. अस्तित्वाच्या सन्मानासाठी उभे असलेल्या मनोरथावर होत जातो भुकेच्या चक्राचा हल्ला. पोटासाठी लढलं जातं महायुद्ध देहाच्या आत. मनावर होतो हल्ला पोटाचा, काळीजही देते पोटाला साथ. बाराव्या शतकातील ज्ञानेश्वर सोळाव्या शतकातील तुकोबांना भेटतो कडकडून. बाराव्या शतकातील ज्ञानेश्वर सोळाव्या शतकातील तुकोबाला भेटतो कडकडून. मनाच्या अशा वेगवान झेपा अजिबात पसंत नाहीत काळाला. काल मर्यादा ओलांडली म्हणून मनाला गुन्हेगार घोषित करू इच्छितो आहे काळ. काल मर्यादा ओलांडली म्हणून मनाला गुन्हेगार घोषित करू इच्छितो आहे काळ. माझ्या पुढल्या कवितेचं नाव आहे संदर्भ. पाण्यावरून उठणाऱ्या तरंगासारखे वेळोवेळी काळीज मध्य भेदून जगण्याचे संदर्भ बदलले जात आहेत. तसं ते संदर्भ बदलणं मोठं दुःखदायक आहे, पण दुःखाला काय पर्याय असतो आणि पर्यायाच्या शोधात हिंडायचं तरी किती? प्रश्नाची पाऊलवाट फसवत नेते अर्ध उत्तराच्या उतरत्या गुहेत, जिथं पुढचा प्रवास संपल्यात जमा असतो. अशा वेळी बदललेल्या संदर्भाची चर्चा करणं चुकीचं ठरतं. खरं दुखणं हे आहे की संदर्भासहित स्पष्टीकरण जर मागितलं येणाऱ्या काळाने, तर नेमके कोणते संदर्भ द्यायचे, जे जुने असूनही कमजोर ठरले ते की जे नवे असूनही मजबूत ठरले ते? हा मोठा प्रश्न आहे. इतिहास तर नेहमी जुने संदर्भ मागतो, पण इतिहासाचा हा नियम जीवनाच्या वर्तमानाला लागू होत नाही. जे मजबूत संदर्भ आहेत तेच जगण्याचे संदर्भ ठरतात, मग ते नवे असो की जुने. आणि कसं आहे, वेळेचे गर्भ बदलत जातात तसतसं जगण्याचे संदर्भ बदलत जातात. माझी पुढली कविता आहे भूक. नामदेवा भुकेने घोळ घातला रे सगळा, झालंय असं. भूक उसवून पडलीये, वेळ फसवून गेलीये, काळ फसकून गेलाय. ही उसवलेली भूक शिवतोय, फाटका खिसा शिवतोय, पण खरं सांगायचं तर या गोष्टी शिवायला जमत नाहीत. तरीही प्रयत्न करत आहे पुन्हा पुन्हा. आज ना उद्या सापडतील धागे दोरे, आज ना उद्या सापडतील धागे दोरे, तेव्हा शिवता येईल ही बहुचर्चित भूक, तेव्हा शिवता येईल ही बहुचर्चित भूक. माझ्या पुढल्या कवितेचं नाव आहे रक्ताची किंमत. नामदेवा एखाद्या वेळी धागे घालताना सुई घुसते बोटात, रक्तात भरून जाते सुई. रक्ताचा एखादा थेंब पडतो कापडावर, तेव्हा सुरू होते मोठी चर्चा, कापड किती किमतीचे आहे त्यावर. पण फाटलेल्या बोटाचं आणि सांडलेल्या रक्ताचं कुणाला काहीच वाटत नाही. रक्ताची काहीच किंमत नसते का? हा प्रश्न सुईपेक्षाही जास्त खोल घुसतो काळजात. रक्ताची काहीच किंमत नसते का? हा प्रश्न सुईपेक्षाही जास्त खोल घुसतो काळजात. माझी पुढली कविता आहे अखंड. धागे जोडले आजवर, काही तुटून गेले, काही तुटायला आले, पण अखंड धागा आजवर मिळता मिळाला नाही. त्याची शोधयात्रा सुरू आहे. आता धागा म्हणजे नेमकं काय, खरंच नेमकं सांगता येत नसतं असं काही. तरीही सांगायचं म्हणलं तर गावातील जागा सोडून जाताना त्या ठिकाणी उरतो तो धागा. मनातील जागा रिकामी होताना त्या ठिकाणी तुटतो तो धागा. पोटातील भूक जळत असताना भाकरीत शिल्लक राहतो तो धागा. विचारांचं नुकसान होत असताना आचारात थेट वाहतो तो धागा. असे अनेक धागे सांगता येतील. तरीही सगळेच धागे हाताला लागत नाहीत. डोळ्यांना मृगजळ दिसावं तसं हाताला हुलकावणी देतात बरेच धागे. कधी कधी वाटतं एक धागा अखंड असतोच आपल्या आत कुठेतरी, जो तुटण्याआधी पुढे जोडला गेलेला असतो. या धाग्याला कसला रंग असतो माहिती नाही. वेळेनुसार रंग बदलले जात असावेत कदाचित काळ शिवण्यासाठी. वेळेनुसार रंग बदलले जात असावेत कदाचित काळ शिवण्यासाठी. नमस्कार.
श्रोते हो, आत्ताच आपण युवा लेखक देविदास सौदागर यांचं काव्यवाचन ऐकलं. कार्यक्रमाचे सादरकर्ते होते विजय भुयार. श्रोते हो, याचबरोबर आजचा कार्यक्रम समाप्त करून आपली रजा घेतोय. पुन्हा भेटूया. नमस्कार. श्रोते हो, नमस्कार.